नमस्कार. कधी विचार केलाय का की आपल्या आवाजाच्या स्वरात, आपल्या टोनमध्ये घराचं संपूर्ण वातावरण बदलण्याची ताकद असू शकते? आज आपण ह्याच अदृश्य पण खूप मोठ्या शक्तीबद्दल जाणून घेणार आहोत. असा अनुभव कधी आलाय का की घरात कोणी काहीच बोलत नाहीये, पण तरीही एक प्रकारचा तणाव जाणवतो? एक विचित्र जड शांतता, जणू काही नुकतंच एखादं भांडण होऊन गेलंय आणि त्याचे पडसाद अजूनही त्या हवेत तरंगतायत. तर हीच आहे ती घराची जड ऊर्जा ज्याबद्दल आपण बोलतोय. या पहिल्या भागात आपण बघूया की कठोर संवादामुळे ती नेमकी तयार कशी होते. होतं काय की वादविवाद तर संपतात, शब्द थांबतात, पण त्या शब्दांमधली जी कटुता असते ना, ती मात्र घरात तशीच रेंगाळत राहते. ती जणू काही भिंतींमध्ये, वस्तूंमध्ये आणि आपल्या मनातही घर करून बसते. आणि म्हणूनच ते वातावरण इतकं जड आणि निरुत्साही वाटायला लागतं. पण हे सगळं होतं तरी का? यामागे ना एक आध्यात्मिक दृष्टिकोन आहे आणि तो खूपच मनोरंजक स्पष्टीकरण देतो. मानवीय विद्युत के चमत्कार नावाच्या पुस्तकात गुरुदेव लिहितात, वाणी हे एक दार आहे ज्यातून आपल्या आतली सूक्ष्म विद्युत बाहेर पडते. याचा मूळ विचार काय आहे, तर आपले शब्द हे केवळ आवाज नाहीत, ते आपल्या आतल्या ऊर्जेचं थेट प्रक्षेपण आहेत. ही सूक्ष्म आंतरिक विद्युत म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर आपल्या आत असलेली ती जीवनशक्ती, ती ऊर्जा आहे, जी आपल्या आवाजाच्या टोनमधून, त्याच्या क्वालिटीमधून व्यक्त होत असते. म्हणजे जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपण फक्त शब्द नाही, तर आपली आंतरिक ऊर्जा समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवत असतो. हे तर झालं प्राचीन ज्ञान, बरोबर? पण सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय माहितीये? आता आपलं आधुनिक विज्ञानसुद्धा ह्याच गोष्टीला दुजोरा देतंय. चला तर मग बघूया की मॉडर्न सायन्स, विशेषतः न्यूरोसायन्स याबद्दल नक्की काय म्हणतं.
तर प्रिन्स्टन युनिव्हर्सिटीमध्ये काही संशोधकांनी संवाद आणि तणाव यांच्यात काय संबंध आहे याचा अभ्यास केला. आणि त्यांचं लक्ष कशावर होतं, तर बोलण्याच्या स्वराचा ऐकणाऱ्याच्या मेंदूवर काय परिणाम होतो यावर. आणि त्यांना एक जबरदस्त गोष्ट सापडली, जिला ते म्हणतात न्यूरल कपलिंग.
तर हे न्यूरल कपलिंग म्हणजे काय? घाबरू नका, हा शब्द जरी मोठा असला तरी कन्सेप्ट अगदी सोपा आहे. याचा अर्थ एवढाच की जेव्हा संवाद चांगला होतो तेव्हा बोलणाऱ्याचा आणि ऐकणाऱ्याचा मेंदू ते अक्षरशः एकाच लयीत काम करायला लागतात, सिंक होतात, जणू काही ते एकाच तालावर नाचत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, तर हे जे ब्रेन सिंकिंग आहे ना, यावर थेट परिणाम कशाचा होतो, तर आपल्या आवाजाच्या टोनचा. आपला सूरच ठरवतो की समोरच्याचा मेंदू आपल्याशी किती चांगल्या प्रकारे जुळवून घेईल.
आता थोडा आठवून बघा, कधीतरी कोणीतरी इतकं गोड बोलतं की आपल्याला एकदम छान वाटतं, बरोबर? आणि कधीकधी कुणाचा तरी करडा आवाज ऐकूनच सगळा मूड जातो. हेच तर आहे ते. जेव्हा संवाद मधुर असतो तेव्हा सकारात्मक न्यूरल कपलिंग होतं, एकमेकांना समजून घेणं सोपं होतं आणि आपला स्ट्रेस कमी होतो. आणि याच्या अगदी उलट कटू बोलण्यामुळे काय होतं? मानसिक अडथळे येतात आणि तणाव फक्त वाढतो.
आणि आता येतोय सगळ्यात महत्त्वाचा आकडा. या रिसर्चमध्ये काय समोर आलं माहितीये? जेव्हा संवाद प्रेमळ आणि मधुर असतो तेव्हा ऐकणाऱ्याचा तणाव तब्बल 40% कमी होतो. 40%!
आता जरा या बार चार्टकडे बघा. डावीकडचा तो उंच बार दिसतोय, तो दाखवतोय की कटू संवादामुळे तणावाची पातळी किती वर जाते. आणि आता उजवीकडचा बार बघा. गोड बोलण्याने तीच पातळी तब्बल 40% खाली आलीय. किती मोठा फरक आहे हा! आणि याचं सगळं क्रेडिट जातं आपल्या आवाजाच्या स्वराला.
ठीक आहे, मग यावर उपाय काय? हे सगळं ज्ञान वापरून आपण आपल्या घरातलं वातावरण सकारात्मक कसं बनवू शकतो? उत्तर सोपं आहे, नियंत्रणामध्ये.
ही एक अगदी सोपी 4 स्टेप्सची प्रोसेस आहे. पहिलं, हे मान्य करूया की बोलणं म्हणजे फक्त शब्द नाही, तर ती एक ऊर्जेची देवाणघेवाण आहे. दुसरं, स्वतःच्या आवाजाच्या टोनकडे थोडं लक्ष देऊया, आपण कसे बोलतोय. तिसरं, जाणीवपूर्वक शांत आणि गोड स्वर निवडूया. आणि चौथं, बघा मग घरातली नकारात्मक ऊर्जा कशी आपोआप सकारात्मक ऊर्जेत बदलते ते.
आणि असं आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवण्याचे फायदे तर खूप आहेत. घरातला स्ट्रेस कमी होतो, नाती अजून घट्ट होतात, एक छान सुसंवादी वातावरण तयार होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपलं स्वतःचं मानसिक आरोग्य कितीतरी सुधारतं. तर मग आज आपला आवाज कोणती ऊर्जा पसरवणार आहे, हा प्रश्न खरंच प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. कारण आपल्या घराची ऊर्जा बदलण्याची चावी आपल्याच वाणीमध्ये आहे.
एक गोष्ट लक्षात ठेवा, ही माहिती केवळ शैक्षणिक उद्देशांसाठी आहे आणि कोणत्याही व्यावसायिक सल्ल्याला पर्याय नाही. धन्यवाद.